नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुरवठा निरीक्षक आज झालेला पेपर घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याकडे पेपर होता आणि परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न आले होते या संदर्भामध्ये आज आपण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, मानवी निर्देशांक अहवाल खालीलपैकी कोणती संस्था प्रकाशित करते? बघा, मानवी निर्देशांक अहवाल खालीलपैकी कोणती एक संस्था प्रकाशित करते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, U N D P म्हणजेच युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम ही संस्था मानवी निर्देशांक अहवाल प्रकाशित करते. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, सायक्लोन हा युद्ध सराव कोणत्या एका देशासोबत झाला होता? सायक्लोन हा युद्ध सराव भारत आणि खालीलपैकी कोणता एक देश होता? तर विद्यार्थी मित्रांनो, सायक्लोन हा युद्ध सराव भारत आणि इजिप्त देश या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, सत्त्याण्णवे मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी भरले होते? सत्त्याण्णवे मराठी साहित्य संमेलन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरले होते? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सत्त्याण्णवे मराठी साहित्य संमेलन हे जळगाव या ठिकाणी भरले होते. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पहा, खेलो इंडिया सन दोन हजार चोवीस या खेळाचे आयोजन कोणत्या ठिकाणी केले? बघा, खेलो इंडिया सन दोन हजार चोवीस या खेळाचे आयोजन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, खेलो इंडिया दोन हजार चोवीसचे आयोजन हे लेह या ठिकाणी ते करण्यात आले होते. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, आगरकरांनी सुधारक हे साप्ताहिक कोणत्या वर्षी सुरू केले होते? आगरकरांनी सुधारक हे साप्ताहिक कोणत्या वर्षी सुरू केलेलं साप्ताहिक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आगरकरांनी सुधारक हे साप्ताहिक सन अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आगरकरांनी सुधारक हे साप्ताहिक हे सुरू केले होते. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, प्रश्न क्रमांक सहावा पहा, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या एका भागामध्ये मूलभूत अधिकार देण्यात आलेले आहेत? भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या एका भागामध्ये मूलभूत अधिकार देण्यात आलेले आहेत? बघा, मूलभूत अधिकार हे भारतीय राज्यघटनेच्या भाग तीन मध्ये मूलभूत अधिकार देण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक सातवा पहा, रॅगिंग विरोधात कायदा करणारे भारतामधले पहिले राज्य खालीलपैकी कोणतं आहे? रॅगिंग विरोधामध्ये कायदा करणारे भारतामधले पहिले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, रॅगिंग विरोधामध्ये कायदा करणारे भारतामधले पहिले राज्य हे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार उत्तर आपलं करेक्ट आहे. तामिळनाडू हे राज्य रॅगिंग विरोधामध्ये कायदा करणारे भारतामधले पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, कोणती प्रथिने उत्पादिते विषाणू संक्रमणास प्रतिबंध करतात? खालीलपैकी कोणती प्रथिने असतात ती उत्पादिते विषाणू संक्रमणाला प्रतिबंध करीत असतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील इंटरफेरॉन ही प्रथिने उत्पादिते विषाणू संक्रमणाला प्रतिबंध करीत असतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर होते. प्रश्न क्रमांक नववा पहा, कोबाल्ट या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? बघा कोबाल्ट या हे एक रासायनिक मूलद्रव्य आहे, तर कोबाल्टची रासायनिक संज्ञा आपल्याला सांगायची आहे कोबाल्ट. बघा विद्यार्थी मित्रांनो, कोबाल्टची रासायनिक संज्ञा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सी ओ या ठिकाणी कोबाल्टची रासायनिक संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पहा, पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? विद्यार्थी मित्रांनो, पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष एन के सिंह हे पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. ऑप्शन क्रमांक तीन हे आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा, महसुली बघा प्रश्न क्रमांक बारावा या ठिकाणी काय विचारलाय, महसुली उत्पन्नापेक्षा महसुली खर्च अधिक असणे म्हणजेच खालीलपैकी काय होईल? बघा महसुली उत्पन्नापेक्षा महसुली खर्च अधिक असणे म्हणजेच पुढीलपैकी काय होईल? आपल्यासमोर बघा चार ऑप्शन होते, राजकोषीय तूट असेल, अर्थसंकल्पीय तूट असेल, महसुली तूट असेल किंवा प्राथमिक तूट. उत्तर या ठिकाणी काय असेल? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तेल महसूल उत्पन्नापेक्षा महसुली खर्च अधिक असणे म्हणजे महसुली तूट या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी मराठी व्याकरणचे काही प्रश्न आहेत ते आता आपण या ठिकाणी घेऊयात. बघा विद्यार्थी प्रश्न क्रमांक या ठिकाणी तेरावा काय विचारलाय, आदर या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा. बघा आदर या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा. बघा ऑप्शन बघा काय काय होते, सशक्त होतं, दुष्काळ होता, अनादर होतं. तर यापैकी आपला आदरचा या ठिकाणी विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे, तर अनादर या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द होईल. पुढचा प्रश्न पहा, वियोग. बघा या ठिकाणी शब्द काय विचारला, वियोग या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. वियोग या ठिकाणी शब्द होता तर विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे वियोग. तर वियोगचा विरुद्ध अर्थी शब्द संयोग या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. पुढचा प्रश्न पहा, उदय या ठिकाणी असा प्रश्न विचारला होता, उदय ही योजना खालीलपैकी कशा संबंधीची, कोणत्या एका क्षेत्रासंबंधीची योजना आहे उदय योजना?
उत्तर विद्यार्थी मित्रांनो उदय ही योजना, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक उत्तर आपलं चार असेल. उदय ही योजना विद्युत या क्षेत्राशी ती संबंधीची योजना आहे. पुढचा प्रश्न पाहू विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न विचारला होता उपजत, या ठिकाणी शब्द विचारला होता, तर उपजत या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा होता. उपजत, बघा विद्यार्थी मित्रांनो उपजतचा योग्य अर्थ कोणता असेल, तर आपल्यासमोर बघा चार ऑप्शन होते, झोळी, कमतरता, उदमशील आणि जन्मतच. बघा उपजत, तर उपजत या शब्दाचा योग्य अर्थ ऑप्शन क्रमांक चार जन्मजत या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो आपले सर्व प्रश्न या ठिकाणी संपले आहेत. विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो आता आपल्याकडे महाराष्ट्र पोलीस भरती सतरा हजारपेक्षा जास्त पदे आपल्याकडे येत आहेत. विद्यार्थी मित्रांनो भरती येणार आहे पुढील महिन्यामध्ये आपल्याकडे शंभर टक्के भरती येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो तर आपल्याकडे महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी आपल्याकडे दहा हजार प्रश्न जास्त दहा हजार प्रश्न प्रश्नसंग्रह असलेलं आपल्याकडे एक पी डी एफ आहे. विद्यार्थी मित्रांनो ते महाराष्ट्र पोलीस भरती या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये आपण भूगोल असेल, विज्ञान असेल, चालू घडामोडी असेल, सर्व विषयाचे प्रश्न आपण त्यामध्ये कव्हर केले. विद्यार्थी मित्रांनो जर ते दहा हजार प्रश्न कोणाला पी डी एफ घ्यायची असेल तर त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. ते एका मिनिटाच्या तुम्हाला व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. विद्यार्थी मित्रांनो ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे. त्यामध्ये आपण मागील वर्षी झालेले सर्व प्रश्न आणि येणारे अतिसंभाव्य त्यामध्ये आपण समाविष्ट केलेल्या विद्यार्थी मित्रांनो ती एक पी डी एफ आहे आणि त्यासोबत तुम्हाला बाकी सर्व नोट्स पण या ठिकाणी मिळून जातील.